सेवानिवृत्त वनपाल झिजवतो 6 महिन्यांपासून सरकारी उंबरठे. प्रशासनाला कंटाळून 2 जानेवारीपासून वनपाल श्रीधर थोरात यांचा उपोषणाचा इशारा. वन विभागातील सेवानिवृत्त वनपाल श्रीधर नारायणराव थोरात, राहणार परतवाडा, यांनी सुधारित वेतन श्रेणी, आश्वासित प्रगती योजनेचा लाभ मिळावा यासाठी गेल्या 6 महिन्यांपासून सरकारी कार्यालयाचे उंबरठे झिजवत आहेत. मात्र त्यांना संबंधित कार्यालयाकडून पैशांची मागणी होत आहे. त्यामुळे काम करत नसल्याची तक्रार थोरात यांनी मुख्य वन संरक्षक अधिकाऱ्यांकडे केली आहे. याबाबत चौकशी करून सुधारित वेतन श्रेणी लागू करा, अन्यथा 2 जानेवारीपासून आपण कुटुंबासह आमरण उपोषण करू, असा इशारा थोरात यांनी वन विभागाच्या अधिकाऱ्यांना दिला आहे. वन विभागात 35 वर्ष सेवा दिल्यानंतर वनपाल थोरात यांना सेवानिवृत्तीनंतरचा लाभ मिळवण्यासाठी 6 महिन्यांपासून सरकारी कार्यालयाचे उंबरठे झिजवण्याची वेळ आली आहे. मात्र वरिष्ठांच्या आदेशाची अंमलबजावणी करण्यासाठी संबंधित कार्यालयातील अधिकारी, कर्मचारी केवळ आर्थिक लाभ मिळावा यासाठी चालढकल करत असल्याचा आरोप सेवानिवृत्त थोरात यांनी केला. याबाबत अमरावती येथील मुख्य वन संरक्षक प्रादेशिक यांना निवेदन दिले आहे. थोरात यांनी दिलेल्या निवेदनानुसार सातव्या वेतन आयोगानुसार 20 वर्ष व 30 वर्ष लाभार्थी सुधारित वेतन श्रेणी, आश्वासित प्रगती योजनेचा लाभ माझ्या पेन्शनमध्ये मिळावा यासाठी गेल्या 6 महिन्यांपासून कार्यालयात चकरा मारत आहे. मात्र कार्यालयाकडून मला पैशाची मागणी होत आहे. सदर मागणी मी धुडकावल्यामुळे माझे सदरचे काम रोखले आहे. तर याबाबत चौकशी करून माझ्या पेन्शनमध्ये सुधारित लाभ देण्यात यावा, अन्यथा मी माझ्या कुटुंबासह 2 जानेवारीपासून आपल्या कार्यालयासमोर आमरण उपोषणास बसणार आहे. याबाबतची संपूर्ण जबाबदारी आपली राहील, असे निवेदनात नमूद आहे. सदर निवेदनाच्या प्रती संबंधित अधिकाऱ्यांना सुद्धा दिल्या गेल्या आहेत. त्यामुळे आता मुख्य वन संरक्षक काय निर्णय घेतात याकडे वनपाल थोरात यांचे उपोषण अवलंबून आहेत. या समय सिटी न्यूजला दिलेल्या प्रतिक्रियेत काय म्हणणे राहिले थोरात यांचे, बघूया.
मी श्रीधर नारायणराव थोरात, सेवानिवृत्त सहाय्यक लागवड अधिकारी, बुलढाणा या कार्यालयातून एकूण 2019ला सेवानिवृत्त झालो. सेवानिवृत्त झाल्यानंतर माझे 10, 20, 30 वर्षाचे लाभाचे जे आदेश आहेत ते आदेश मुख्य वनसंरक्षक अमरावती यांनी जुलै 2023ला काढलेले आहेत. त्या अनुषंगाने मी विभागीय वनाधिकारी बुलढाणा यांच्या कार्यालयात त्या आदेशाची अंमलबजावणी करता गेलो असता त्यांनी मला 1,50,000 रुपयाची मागणी केली. पैसे दिल्यानंतरच मी त्या आदेशाची अंमलबजावणी करून तुम्हाला अरियर व तुमच्या सेवानिवृत्तीचे जे पेन्शन आहे त्यामध्ये बढोतरी करण्यासाठी AG ऑफिसला पाठवले. त्यामुळे मी त्यांची मुख्य वनसंरक्षक अमरावती, वनसंरक्षक अमरावती या दोन्ही ठिकाणी लेखी तक्रार दिलेली आहे.